तर सुंदरपैकी बाहुबली टरबुजाचा प्लॉट आहे आणि छानपैकी असे टरबूज लागलेले आहेत. हो का? हे बाहुबली टरबूज आहे आणि हे टरबूज का खायला खूप गोड असतं, काळ्या पाटीचं छानपैकी असं. आणि ह्याची साईज पण खूप मोठी होती अशी टरबुजाची. हा, तर सुंदर असं टरबूज, थंड. आणि हा आपला इकडचा असा प्लॉट, पूर्णपणे टरबूज लावलेले आहेत. हिरवगार टरबुजाचं रान आहे. आणि मस्तपैकी टरबूज पण लागलेले आहेत. प्रत्येक जिकडं बघचाल का तिकडं टरबूजच आहेत. असे पानाच्या खाली मस्तपैकी टरबूज लागलेले आहेत छान असे. आणि इकडं आहे कांदा, कांद्यामध्ये लावले आहे बुजगावनं. ते बुजगावनं का लावतात ते कमेंट करून सांगा मला कांद्यामध्ये. आणि इकडं आहे छानपैकी अशी आमराई आणि पिवळी म्हणजे पिवळं नाही, हे जुंधळ्याची भाकरीचं नसते का ते आहे बघा ताट. तर सुंदरपैकी असा हो का टरबूज बिरबूज जिकडं सगळीकडे टरबूज लागलेलेच आहेत. तसं असा हिरवागार रमणीय दृश्य तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट करून सांगा. छानपैकी असे सगळीकडे टरबूज आलेले आहे सगळीकडे. हो का? खूप मोठे मोठे लागायले तर. हो का? सगळीकडे लागलेले आहे टरबूज. होते 15 दिवसात, आता महिन्यात होते मोठे, 15 दिवसात विकायला पण येते तर छानपैकी असं. तर व्हिडिओ कसा वाटला, आवडला का? आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. Bye bye, take care.